Welcome back मित्रांनो. तर हे आहे आजचं आपलं पी एन एल. आज तारीख आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजचा आहे आजचा हा एक शॉर्ट व्लॉग. आज आपण आठशेच्या आसपास जवळपास एस एल बुक केलेला आहे आणि आम्ही ट्रेड केलं होतं Nifty fiftyमध्ये चोवीस चारशेचा पुट घेतलेला होता. तर त्याचं हे एक स्मॉल ॲनालिसिस ॲनालिसिस व्हिडिओ आहे आणि हे व्हिडिओ फक्त एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशन पर्पजसाठी आहे. तुम्ही तुमचं ॲनालिसिस करून यामध्ये जे काय असेल ते हे करू शकता, ओके, ट्रेड करू शकता. तर हे आहे Nifty fifty one मिनिटचं टाईम फ्रेमचं चार्ट. ओके, तर सकाळी म्हणजे जसं या कॅन्डलपासून आजच्या दिवसाची सुरुवात झालेली होती आणि ही जी लेवल मी आखली ही तुम्ही पाहू शकता, ही लेवल आहे झिरो पॉईंट सिक्स वन एटची लेवल. ओके, तर झिरो पॉईंट सिक्स वन एटचं लेवल इथं पाहू शकता, या कॅन्डलने बर परफेक्ट इथं ब्रेकडाऊन मारलेला आहे. ओके, त्यानंतर खाली येऊन इथं मस्तपैकी तर रिटेस्टसुद्धा झालं. तर मी थोडं तुम्हाला झूम करून दाखवतो. ओके, इथं पाहू शकता ज्यावेळी ते ही कॅन्डल रिटेस्टला आली नाही तर परफेक्ट आप आपल्याला एक ॲडिशनल कन्फर्मेशन काय भेटलं की इथं एक हॅमर झालेलं आहे, सॉरी शूटिंग स्टार झालेला आहे. ओके, तर त्याच्या बेसिसवर आम्ही हा ट्रेड घेतलेला होता. ज्यावेळी या ग्रीन कॅन्डलनं खाली इथं याचा क्रॉस मारत सरपास केलं, म्हणजे नेक्स्ट कॅन्डल त्याची खाली परत लो मारलं, तर त्यावेळी आपल्याला इथे एंट्री होती. पण अनफ अनफॉर्च्युनेटली काय झालं की चार्ट रिव्हर्स गेला, तर त्याच्यामुळे या ट्रेडमध्ये आपल्याला जे काय असेल ते म्हणजे एस एल खावं लागलं. आता हे तर झालं इंडेक्सचं चार्ट. त्याच्यानंतर आम्ही प्रीमियम चार्टचं सुद्धा अनालिसिस करतो. ओके, तर इथे तुम्ही पाहू शकता हे आहे Nifty fifty twenty five August twenty four thousand four हंड्रेडचा put. Okay, तर इथे तुम्ही पाहू शकता ही जी झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लेवल आहे इथं बऱ्यापैकी कॅन्डल सस्टेन झाली होती, एक ते दोन कॅन्डल सस्टेन झाल्या होत्या. त्यानंतर जी जी तिसरी कॅन्डल आहे तर ती परफेक्ट हॅमर कॅन्डल होती, हॅमर रेड कॅन्डल इथं खाली क्लोज झाली. इथं आपल्याला एंट्री अवॉइड करायला पाहिजे होती, पण based on the index chart confirmation आम्ही ते एंट्री घेतलेली आहे आणि ह्या तुम्ही पाहू शकता एकाच कॅन्डलमध्ये इथं आपल्याला एस एल खावं लागणार खावं लागलं. ओके, तर इथं तुम्ही पाहू शकता टोटल मी इथलं हे सांगतो म्हणजे एंट्री किती होती, प्राईस वगैरे. ओके, तर एंट्री प्राईस होती जवळपास एकशे सव्वीसच्या आसपास. तुम्ही इथं पाहू शकता मी बऱ्यापैकी काय करतो की स्टॉपलॉस जे आहे तर ते पॉईंटमध्ये नाही तर ते पर्सेंटेजमध्ये कॅल्क्युलेट करतो. The reason is की रिस्क मॅनेजमेंट मला त्यामध्ये ॲनालिसिस करताना व्यवस्थित जमतं. मी दरवेळी ट्राय करतो की लेस दॅन फोर पर्सेंटेज आपलं रिस्क म्हणजे असावं, त्याच्यावर नसावं. ओके, इथं काय झालं तर मी बरोबर फोर पर्सेंटला म्हणजे या कॅन्डलच्या लोला बऱ्यापैकी मी एस एल ठेवलेला होता, थोडासा या कॅन्डलचा थोडा बफर स्पेस ठेवून. ठीक आहे, तर ते ऑर्डर एक्झिक्यूट झाली चार पॉईंट चौदा टक्केला. तर त्याच्यामुळे काय झालं की चार पॉईंट चौदा टक्केचं आपल्याला इथं एस एल बसलं, वन एस टू थ्रीचं आपल्याला इथं रिस्क रिवॉर्ड भेटतं आहे आणि बारा पॉईंट एक्केचाळीस टक्केचं आपलं टार्गेट होतं. तर हे ते काय अनफॉर्च्युनेटली हे मतलब म्हणजे हिट झालेलं नाही. हे असे सुद्धा दिवस असतात मित्रांनो की आपलं अनालिसिस कुठे ना कुठेतरी चुकतं, चार्ट आपल्या अगेन्स्ट जातं, तर ते आपल्याला बिअर करावं लागेल. तर इथे तुम्ही पाहू शकताय.
फायरचं ब्रोकर यूज करतो मी. तर वेल डिफाईन्ड रिस्कमध्ये आप आज आपण क्लोज केलं आहे. गिल्ट काहीच नाही, फक्त काय झालं की चार्ट अगेन्स्ट गेला तर it's okay, आपल्याला ते बी गे बिअरअप करायला लागणार आहे. ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. उद्या परत मार्केट ओपन होणार आहे, परत उद्या आपण ट्रेड करणार आहे. ओके, तर या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश हाच की बाबा रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित करा. पूर्ण कॅपिटलवर maximum two percent per trade, maximum two percent per trade तुमचे एंटायर कॅपिटलनुसार ट्रेड करा. पहिलं तर एक ते दोन तुम्ही ट्रेड घेऊ शकता पर डे. ओके, मॅक्झिमम मी फक्त एकच ट्रेड घेतो दिवसातून. जर मला स्ट्रॉंग दुसरं कुठलं कन्फर्मेशन भेटलं तर मी दुसऱ्या ट्रेडमध्ये सुद्धा जातो काही वेळेस. ओके, तर या व्हिडिओमध्ये फक्त हे एवढंच होतं, एक ॲनालिसिस की बाबा आजच्या दिवसात म्हणजे मी माझा जो ट्रेड होता तर तो काय झाला. ओके, तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी ट्रेडिंग रिलेटेड एज्युकेशनल कंटेंटसाठी, फक्त एज्युकेशनल कंटेंटसाठी, ही कुठली investment advice किंवा टिप्स नाही आहे, फक्त एज्युकेशनल कंटेंट म्हणजेच मी जे काही ट्रेड घेतो त्याचं फक्त मी ॲनालिसिस या चॅनलवर शेअर करतो. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. भेटू नेक्स्ट ट्रेडिंग डे आणि ॲनालिसिसवर. Thank you.